नमस्कार, मी सरला, मी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण papadachi chatni पारंपरिक पद्धतीने कशी बनवायची आणि नक्कीच ह्या चटणी खाल्ल्यामुळं आपल्या तोंडाची चव वाढणार आहे. एखाद्या वेळेस भाजी केली नसेल तर अशी चटणी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल papadachi chatni कोणत्या पद्धतीने केलेली आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे मी दोन मि दोन चमचे मिरची पावडर, लसणाच्या पाकळ्या आणि पापड घेतलेले आहे. जनरली आपण papadachi chatni पापड तळून करतो, पण आज आपण पापड अशा पद्धतीने भाजून घेणार आहे. सर्वच पापड आपण भाजून घेणार आहोत असे. हे अशा पद्धतीने पापड, जर तुमच्याकडे पापड भाजायची जी जाळी असते त्याच्यावरही भाजले तरी हरकत नाही, पण माझ्याकडे नाही तर मी अशा पद्धतीने पापड भाजते. तर असेच पापड भाजून भाजून घ्यायचे सर्व. तर अशा पद्धतीने मी सर्व पापड भाजून घेतले. आता जो आपण मसाला काढला होता, लसणाच्या पाकळ्या साल न काढता आपल्याला मसाला काढायचा आहे. सगळे मसाले एकत्र करायचे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि एक चमचा असा आपण जिरे टाकणार आहोत त्याच्यात. यामुळं काय होतं का पापडाच्या चटणीला चव खूप छान येते. आणि हे बघा, असं छान असं बारीक काढून घ्यायचं आहे बिगर पा पाणी न घालता. तर हे पापड आपण सर्व भाजून घेतलेले. आता याला आपण चांगला असा बारीक कुचकारा करू, जास्त बारीक पण नाही करायचे, म्हणजे जाडसरच ठेवायचे ते थोडे. ह्या अशा पद्धतीने त्याला बारीक करू. हे बघा असं की जेणेकरून खायला एकदम चविष्ट अशी चटणी लागते ही. तर त्यासाठी मी कढाईमध्ये दोन चमचे असं तेल दोन चमचे तेल टाकलेलं आहे. आणि आता आपली papadachi chatni आपण जे बा मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, ही चटणी आपल्याला चांगली फ्राय करून घ्यायची, मंद आचेवर चांगली भाजून घ्यायची. याच्यातला तिखटपणा पूर्ण निघून जाईल आणि चव एकदम जबरदस्त येईल. अशा पद्धतीने गॅस मंद ठेवून याला चांगली भाजून घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने याला कमी आचेवरच भाजायची आणि तेल पण कमी लागतं ह्या पापडाच्या चटणीला. आणि चांगली फ्राय झाली की आपण जे पा पापडाचा असा भुगा करून घेतला होता तो पा भुगा याच्यात सोडून द्यायचा. म्हणजे काय होतं, यामुळं काय होतात, दोन प्रकारे पापड भाजले जातात, त्यामुळं पापड अजून क्रिस्पी होतात, चटणीला अजून जबरदस्त अशी चव येते.
त्यामुळं अशा पद्धतीची चटणी नक्कीच घरच्या घरी तुम्ही करून बघा, खूप चविष्ट लागते. आणि आपण याच्यात पापड ॲड केल्यानंतर याला चांगलं असं एकजीव करायचं, मिक्स करायचं. प्रत्येक पापडाच्या तुकड्याला हे लागलं पाहिजे. हे आपण जे बनवलेली चटणी आहे ती लागली गेली पाहिजे. कलर चटणीचा एकदम जबरदस्त असा येतो आणि दुसरं म्हणजे चव इतकी छान येते, कारण आपण लसूण हा सालीसकट घेतलेला आहे, लसूण बिलकुल सा सोलून घेतलेला नाही, त्यामुळं याची चव एकदम जबरदस्त येते. तुम्ही अशा पद्धतीने कधीतरी चेंज म्हणून ही अशी papadachi chatni करून बघा. कधी भाजी खायचा कंटाळा आला किंवा भाजीला वगैरे काही नसेल तर नक्कीच अशी चटणी तुम्ही करून बघा, तुम्हाला याचं खूप आवडेल आणि टेस्टी तर इतकी लागते की आपण सांगू पण शकत नाही, इतकी छान टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने ही चटणी आता आपली गॅस मी बंद करून याला कढाईमध्येच चांगलं मिक्स करीत राहणार आहे. गॅस जर चालू ठेवला की जळण्याची शक्यता असते, त्यामुळं गॅस ऑफ ठेवून याला सगळं असं मिक्स करीत राहायचं, एकजीव करत राहायचं. यामुळं काय होतं तर कलर एकदम चेंज होऊन जातो चटणीचा. थोडी ही प्रोसिजर लेंदी आहे, थोडं वेळ लागतो, पण याला सारखंच मिक्स करीत राहायचं, सारखं हलवत राहायचं. खूप छान चटणी लागते ही सगळी एकजीव झाली आणि नक्कीच आठ दिवस डब्यामध्ये हा हवाबंद डब्यामध्ये टिकून राहते. किंवा तुम्ही प्रवासामध्ये वगैरे चाललात की अशी चटणी करून न्या, एक तर तोंडाला चव येते आणि मेन म्हणजे टिकून राहण्यास मदत होते, खराब नाही होत असं काही. तर त्यामुळं अशी चटणी तुम्ही घरच्या घरी करून बघा, प्रवासासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी अशी चटणी करून बघा. शाळा सुरू झाल्यावर अशी चटणी करून ठेवा, सकाळी सकाळी अर्जंटमध्ये मुलांना डब्याला देण्यासाठी या चटणीचा नक्कीच उपयोग होईल. आणि चटणी इतकी जबरदस्त लागते खायला पण आणि दिसायला तर अप्रतिम दिसायली, पण टेस्ट इतकी जबरदस्त आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर ही चटणी नक्की घरच्या घरी तुम्ही करून बघा, याचा इतका स्वाद छान येतो आणि खायला इतकी टेस्ट असते ह्या चटणीची. तर तुम्ही अशी एकदा केली की बार बार करून पाहणार, इतकी टेस्टी चटणी होते ही.